आणि एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. सदाभाऊ खोतांना धक्काबुक्की झालेली आहे. गोरक्षकांकडनं सदाभाऊ खोतांना धक्काबुक्की करण्यात आली आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय सदाभाऊ खोत यांना धक्काबुक्की करण्यात आलेली आहे. गोरक्षक हे सगळे होते आणि याच गोरक्षकांकडनं सदाभाऊ खोतांना धक्काबुक्की करण्यात आली. अविनाश पवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. अविनाश.
सौरभ, आपण पाहतोय की पुण्यामधल्या सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये सदाभाऊ खोत हे काही शेतकऱ्यांसोबत आले होते. काही गोरक्षकांनी त्यांना धमक्या दिल्या, त्यांना शिवीगाळ केली, धक्काबुक्की केली. अशा पद्धतीची तक्रार ही सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये सकाळीच दाखल करण्यासंदर्भात त्यांनी शेतकऱ्यांसहित तिथे हजेरी लावली. त्यानंतर ते फुरसुंगी येथल्या गोशाळेमध्ये, जी द्वारकाधीश गोशाळा आहे, त्या ठिकाणी भेट देण्यासाठी गेले. या ठिकाणी या ज्या शेतकऱ्यांच्या गाया म्हशी ज्या वाहतूक करून जेव्हा ताब्यात घेतल्या जातात तेव्हा ज्या गोशाळेमध्ये जातात त्या तिथे नसतात, तर त्या गायब होतात. आमच्या गायी म्हशी कुठे जातात याविषयी शेतकरी प्रश्न विचारत होते. गेल्या काही दिवसांपासून हा गोरक्षक आणि शेतकऱ्यांमधला वाद पेटतो आहे, कारण ही वाहनामधून जी होणारी वाहतूक आहे गायांची अथवा जनावरांची, या संदर्भात थेट गोरक्षक हे हातात कायदा घेत आहेत अशी काही मांडणी होते आणि त्या दृष्टिकोनातून शेतकरी आक्रमक झाल्याचे चित्र आपल्याला दिसतंय. आणि सदाभाऊ खोत यांनी शेतकऱ्यांची बाजू घेऊन या संदर्भात आता अनेक विधानं केली आहेत, ते स्वतः या संदर्भात मैदानात उतरल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे आज सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये हे शेतकरी आणि हे आल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा फुरसुंगी गोशाळेला भेट दिली आणि या ठिकाणी आपण दृश्यामध्ये पाहतोय त्या ठिकाणी गोरक्षक आले, त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि त्यांनी या संदर्भात तुम्ही का मध्यस्थी करत आहात अशी काही विचारणा झाली, तेव्हा इथे हा सगळा प्रसंग तणावाचा निर्माण झाला. एकूणच आता या संदर्भात पोलीस त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि परिस्थिती हाताळण्यात त्यांना यश आलेलं आहे. मात्र अशा पद्धतीने आता हा जो वाद आहे हा दिवसेंदिवस पेटताना दिसतोय. जे सदाभाऊ खोत आहेत ते या संदर्भात आता आक्रमक झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सौरभ.
निश्चितच अविनाश, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.
न्यायालयानं तर आदेश दिलेला आहे, मुद्देमाल शेतकऱ्यांच्या ताब्यात द्यावा. आम्ही आता मुद्देमाल न्यायला आलोया की बाबा न्यायालयाचा आदेश आहे, पोलीस आमच्या बरोबर आलेले आहेत, आम्हाला आमच्या गाय आमच्या म्हैशी द्या आणि म्हैशींचे पाडसं द्या. तर आज इथं एकही म्हैस नाही, एकही पाडसं नाही. या गोशाळेमध्ये एवढी दलदल आहे, इथल्या जनावरं चिखलामध्ये राहत आहेत आणि निश्चित गोशाळेच्या माध्यमातून सुद्धा या राज्यामध्ये एक मोठं रॅकेट चालवलं जात आहे की अशी जनावरं पोलीस स्टेशनला आणायची, परत गोशाळेत जमा करायची, परत त्याला भाडं लावायचं आणि परत ती जनावरं लंपास करायची.